सदानंद यशवंत बालगुडे हे खामगाव राहू गटातून पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहेत.
सदानंद यशवंत बालगुडे हे खामगाव राहू गटातून पंचायत समितीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून इच्छुक उमेदवार आहेत. ते सहजपूर गावचे विद्यमान उपसरपंच आहेत. ग्रामपंचायतमध्ये ते गेली दोन हजार पाच पासून कार्यरत आहेत. या माध्यमातून त्यांनी सहजपूर गावाचा कायापालट केला. जर पक्षानं त्यांना संधी दिली तर ते नक्कीच संधीचं सोनं करून दाखवतील आणि त्यांच्या वार्डातील नऊ गावांचा कायापालट करून राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं ते निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. यामध्ये आमचे प्रतिनिधी यांनी विचारलं की पक्षानं उमेदवारी तुम्हालाच का द्यावी? त्यावेळी ते म्हणाले की मी पवार साहेबांच्या विचारांचा कार्यकर्ता आहे. मी साहेबांसारखं तळागाळात पोहोचून शेतकऱ्यांच्या अडचणी, गरिबांच्या अडचणी, तळमळ माझ्यामध्ये रुजली आहे आणि अडचणी सोडवल्यात. आम्ही जनतेच्या मनात कोणता उमेदवार आहे याचा आढावा घेतला. यामध्ये जनतेनं सांगितलं, बालगुडे हे आमच्या कोणतीही अडचण असो ते आमच्या हाकेला धावून येतात. पक्षानं त्यांनाच उमेदवारी द्यावी असा जनतेनं कौल दिला.
आज आपण आलेलो आहे दौंड तालुक्यातील पुणे जिल्ह्यातील शेहजपूर या गावात. शेहजपूर गावातला इच्छुक उमेदवार आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुमचे नाव?
माझं नाव सदानंद यशवंत बालगुडे.
सर, तुम्ही कोणत्या गटात इच्छुक उमेदवार आहात?
मी गण क्रमांक शहाण्णव खामगाव पंचायत समिती गणातनं राष्ट्रवादी पक्षाच्या उमेदवारीसाठी इच्छुक आहे.
सर, आतापर्यंत तुम्ही गावाचा जो विकास केले ते काय काय विकास केले?
मी आत्ता गावचा सहजपूर गावचा विद्यमान उपसरपंच असून दोन हजार पाचपासून मी ग्रामपंचायतीत आहे आणि आजपर्यंत आम्ही गावाचा पूर्णपणे कायापट पालट करण्याचाच प्रयत्न केलेला आहे. त्या माध्यमातून आम्ही मंदिरांचे सुशोभीकरण असेल, गा रस्ते, सिमेंट रस्ते असतील, डांबरी रस्ते असतील, गावातल्या पाण्याच्या सोयी असतील, गाव हगणदारी मुक्त केलेलं आहे, प्लस स्मशानभूमीचं सुद्धा सु सुशोभीकरण केलेलं आहे. अशा पद्धतीत आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या मार्फत गावाचे असे भरपूर प्रकारचे विकास करून घेतलेले आहेत.
सर, जर पक्षाने तुम्हाला संधी दिली ते संधीचा तुम्ही कशी उपयोग करणार?
मला जर पक्षाने संधी दिली तर मी त्या पक्ष संधीचा नक्कीच सोनं करणार आहे. आजपर्यंत जिथे आत मी माझ्या गावाचाच विकास केलेला आहे, इथून पुढे जी माझी नऊ गावं आहेत त्या गावांचा का राष्ट्रवादी पक्षाच्या मार्फत कसा पद्धतीत विकास करता येईल हे मी पाहणार आहे.
सर, माझी शेवटचा प्रश्न आहे, हे जे नोटबंदी चालू आहे, नोटबंदीचे ह्याच्याने जो शेतकऱ्यांचे बरेच हाल चालले, हे संदर्भात तुमचे काय मत आहे?
नोटबंदीचा विचार केला तर आत्ता आम्ही गेल्या आठवड्यातच चौफुला येथे पक्षाच्या मार्फत आपण शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायावरती आंदोलन केलं होतं. त्या सुप्रियाताईंच्या मार्गना मार्गदर्शनाखाली आपण आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या मार्फत आम्ही सर्वांना सांगितलं, आजही माझं सांगणं होतं आहे की बाबा शेतकऱ्यांनी ह्या शेतकऱ्यांना ह्या सरकारने पूर्णपणे उद्ध्वस्त केलेलं आहे आणि ह्या सरकारला शेतकऱ्यांबद्दल कुठल्याही प प्रकारची आत्मनियता नाही आहे. आज तुम्ही पाहिलं तर कुठल्याही पिकाला बाजारभाव राहिले नाही. कांदा असो, ऊस असो किंवा भाजीपाला असो, शेतकऱ्याला आज खर्च करून एवढं पिकवावं लागतं, पण ह्या सरकारमुळं ते पीक शेत बाजार समितीत कसं न्यायचं हा सुद्धा मोठा प्रश्न शेतकऱ्याला पडलेला आहे.
सर, राष्ट्रवादी पक्षानेच तुम्हाला का उमेदवारी द्यावी?
मी दोन हजार पाच साली राजकारणात आलो, तर राजकारणात येतानाच पवार साहेबांचे जे दृढ दृष्टिकोनाचे विचार होते ते माझ्या मनात रुजलेले होते आणि त्या राष्ट्रवादी पक्षाचेच एकनिष्ठ राहून मी आजपर्यंत राजकारणात काम केलेलं आहे. आणि राजकारणात काम करताना साहेबांसारखंच तळागाळापर्यंत पोहोचून प्रत्येकाच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी पक्षाची आत्मनीयता आहे, जी गरिबासाठी तळमळ आहे, ते पा माझ्या मनावरती रुजलेलं आहे व मी त्या प्रकारे कार्य केलेले आहेत. पक्षाने मला ग्राउंड लेवलला येऊन माझे कार्य पाहावे, माझी कामाची पद्धत पाहावी व पक्षाने मला तिकीट द्यावे अशी माझी इच्छा आहे.
N T V news Daund.